मित्रांनो, सध्या एक असा व्हिडिओ समोर आलाय, तो पाहून अक्षरशः अंगावर काटा येईल. आपलं बाळ हायवेच्या दिशेला जात असताना आई त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, मात्र अशातच आई खाली पडते. यानंतर पुढे काय होतं ते पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका छोट्या गाडीमध्ये चिमुकलं बाळ असतं. ती गाडी आईच्या हातून सुटते आणि सरळ हायवेच्या दिशेने जात असते. हे समजताच आई त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचा पाय अडकून ती खाली पडते. ती लहान गाडी मात्र हायवेच्या दिशेने जात असते. अशा वेळी त्या चिमुकल्याची आई मात्र घाबरते. तिची तब्येत खराब असल्या कारणाने तिला जमिनीवरून उठता देखील येत नसतं. ती जमिनीवरून उठण्याचा खूप प्रयत्न करत असते, मात्र शरीर साथ देत नसल्याने तिला उठता येत नाही. अशातच ते बाळ हायवेच्या दिशेने जोराने जात असतं, मात्र पुढे अचानक चमत्कार होतो. बाजूलाच असलेल्या एका व्यक्तीला हे समजताच तो धावून येतो आणि त्या बाळाची गाडी पकडतो आणि तो व्यक्ती त्या महिलेला देखील इशारा करतो की आता काळजी करायची गरज नाही. तो व्यक्ती त्या बाळाला सुखरूपरित्या परत आणतो. मित्रांनो, म्हणतात ना, देव तारे त्याला कोण मारी, असाच प्रत्यय या व्हिडिओमध्ये आला आहे. आईने आपल्या मुलाला जीव तोडून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते आईला शक्य झालं नाही. अशातच एक व्यक्ती देवदूत बनून आला. आज त्या व्यक्तीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.